सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 22 डिसेंबर 2024, powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. मंत्रिमंडळ खातेवाटप जाहीर. शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्रिपद, शंभूराज देसाई यांना पर्यटन मंत्रिपद, जयकुमार गोरे यांना ग्रामविकास मंत्रिपद, तर मकरंद पाटील यांना मदत व पुनर्वसन मंत्रिपद. सातारा पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी विठ्ठल हेंद्रे, कार्याध्यक्षपदी ज्ञानेश्वर भोयटे, उपाध्यक्षपदी उमेश भांबरे, सचिवपदी गजानन चेनगे, संघटकपदी अजित जगताप, तर खजिनदारपदी अमित वाघमारे यांची निवड. बांधकाम कामगारांचा साताऱ्यात सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर मोर्चा. जिल्ह्यातील बांधकाम कामगारांची नवीन नोंदणीची प्रक्रिया सुरू करावी, त्यांना मिळणाऱ्या विविध लाभांचे अर्ज तातडीने मंजूर करावेत, या मागण्यांसाठी सातारा जिल्हा बांधकाम व्यवसाय संघटनेच्या वतीने शनिवारी सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. आंदोलनकर्त्यांच्या वतीने विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. मोर्चात संघटनेचे अध्यक्ष माणिक अवघडे, मनोज चाकणकर, अमर राजे, सचिन शेळके, रेखा कांबळे, सुरेखा सुपेकर, शंकर कुराडे, नंदा सकट, जयवंत कुराडे, दयानंद सुतार, संजय गाडगे यांच्यासह कामगारांनी सहभाग घेतला. पुसेगाव येथील यात्रेनिमित्त वाहतुकीत बदल. पुसेगाव येथील श्री सेवागिरी महाराज यात्रा 25 डिसेंबर ते 4 जानेवारी या दरम्यान असून या निमित्ताने पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 34 अन्वये प्राप्त असलेल्या अधिकारान्वये पुसेगाव पोलीस ठाणे हद्दीतून जाणारा सातारा ते पंढरपूर, वडूज ते फलटण या राज्य मार्गाच्या वाहतुकीत तात्पुरते बदल केले आहेत. शिवाजी चौक पुसेगाव येथून दहिवडी बाजूकडे, वडूज बाजूकडे, फलटण बाजूकडे, सातारा बाजूकडे चौकापासून चारही बाजूस 200 मीटर अंतरापर्यंत नो पार्किंग झोन राहील. वाहतूक मार्गात केलेल्या बदलांसाठी सर्व नागरिकांनी व वाहन चालकांनी नोंद घेऊन पोलीस दलास सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले आहे. वाठार तालुका कराड येथून पिस्टल व काडतुसे जप्त. वाठार तालुका कराड येथे पोलिसांनी कारवाई करत 2 पिस्तूल, 2 काडतुसे, 2 मॅगझिन असा सुमारे 2 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने सापळा रचत ही कारवाई केली. संशयितांवर कराड तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सूरज गणपत चव्हाण वय 20 राहणार रेठरे बुद्रुक तालुका कराड, ओंकार युवराज थोरात वय 25 राहणार ओंड तालुका कराड अशी अटक केलेल्या दोघांची नावे आहेत. दिनांक 29 डिसेंबर रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाला वाठार येथे बंदूक काडतुसे विक्री करण्यासाठी दोघेजण येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून या दोघांना अटक केली. नागठाणे येथील घाडगे हॉस्पिटलमधील नवजात शिशु मृत्यू प्रकरणी पोलिसांनी योग्य दोषारोपपत्र न्यायालयात सादर करावे. सोमनाथ पवार. फेब्रुवारी 2023मध्ये सातारा तालुक्यातील नागठाणे येथील घाडगे रुग्णालयात एक महिला प्रसूतीसाठी आली होती. त्यावेळी संबंधित डॉक्टर उपस्थित नव्हते. मात्र डॉक्टरांनी फोनवरून सांगून ही प्रसूती कंपाऊंडरने केली. त्यामुळे बाळाचा मृत्यू झाला. डॉक्टरांची चूक आणि निष्काळजीपणा यामुळेच हा प्रकार घडला. नागठाणे येथील घाडगे हॉस्पिटलच्या निष्काळजीपणामुळे नवजात बालकाचा मृत्यू झाल्याप्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाच्या आदेशात हस्तक्षेप करता येणार नाही असा आदेश दिलेला आहे. त्यामुळे संबंधित डॉक्टर व इतरांवर खुनाचा गुन्हा लागूच आहे. या प्रकरणी पोलिसांनी योग्य दोषारोपपत्र न्यायालयात सादर करून संबंधितांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी मीरा भाईंदरचे माजी नगरसेवक सोमनाथ पवार यांनी केली आहे.
शाहूनगर सातारा येथे घरफोडी, 95,000चे दागिने लंपास. शाहूनगरमध्ये घरफोडीकडून चोरट्यांनी 95,000 रुपयाचा ऐवज लंपास केला आहे. ही घटना 29 डिसेंबर रोजी घडली आहे. या प्रकरणी प्रसाद भालचंद्र आपटीकर, राहणार शाहूनगर, सध्या राहणार सहकारनगर पुणे यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. चोरट्यांनी घरातून सोने, चांदी, रोख रक्कम असा 95,000चा ऐवज चोरला आहे. साताऱ्यातून दोन दुचाकींची चोरी. सातारा शहर परिसरातून चोरट्यांनी दोन दुचाकी लंपास केले आहेत. या प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले आहेत. येथील कोषागार कार्यालयाच्या पार्किंगमधून अज्ञाताने दुचाकी चोरून नेली. ही घटना 29 डिसेंबर रोजी घडली आहे. या प्रकरणी मोहम्मद शरीफ नजीर शेख, वय 40, राहणार विकासनगर सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. दुसऱ्या घटनेत बॉम्बे रेस्टॉरंट चौक परिसरातून चोरट्याने दुचाकी चोरून नेली आहे. ही घटना 17 डिसेंबर रोजी घडली आहे. या प्रकरणी महेश महादेव माळी, राहणार कोंडवे, वय 29, राहणार कोंडवे, तालुका सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. खिंडवाडी येथे महामार्गावर ट्रक पलटी. सातारा शहरालगत खिंडवाडी, तालुका सातारा येथे ट्रक पलटी झाला. सुदैवाने यात कोणीही गंभीर जखमी झाले नाही. अपघातानंतर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. दरम्यान घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. रात्री उशिरापर्यंत याची नोंद पोलीस ठाण्यात झाली नव्हती. मालट्रक पुण्याहून कोल्हापूरला निघाला असताना खिंडवाडी येथे हा अपघात झाला. ट्रक चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटले आणि दुभाजक तोडून ट्रक विरुद्ध दिशेला जाऊन महामार्गावर आपटला. सुदैवाने यावेळी तेथून कोणतेही वाहन जात नव्हते, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. या अपघातानंतर मालट्रकमधील मोकळे ड्रम रस्त्यावर विखुरले, त्यामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. कुत्रे आडवे आल्याने अपघात, वडूजला दुचाकीस्वाराचा मृत्यू. वडूज बनपुरी रस्त्यावरील गणेशवाडी फाट्यावर दुचाकीला कुत्रे आडवे आल्यामुळे अपघात होऊन एकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. शुक्रवारी ही घटना घडली असून वडूज पोलीस ठाण्यात याची नोंद करण्यात आली आहे. वडूज तालुका खटाव गावचे हद्दीत वडूज ते बनपुरी रस्त्यावर बलवंत पार्कजवळ संजय शंकर देवकर, राहणार बनपुरी, तालुका खटाव हे दुचाकीवरून जात होते. त्यांच्या दुचाकीवर दिलीप देवकर हे पाठीमागे बसले होते. यावेळी दुचाकीला अचानक कुत्रे आडवे आले व कुत्र्यास मोटरसायकलची धडक बसली. त्यामुळे दुचाकीस्वार रस्त्यावर पडले. यामध्ये संजय देवकर यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. अपघातानंतर स्थानिकांनी त्यांना उपचारासाठी दाखल केले, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. तर दिलीप देवकर हे गंभीर जखमी झाले आहेत. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.